समीरचा विश्वास तंत्रज्ञानावर होता, पण खोपोली घाटातील एका रात्रीचा प्रवास त्याच्या विश्वासाला तडा देणारा ठरला. तो फक्त आपल्या गंतव्यस्थानाकडे जात नव्हता, तर एका अशा भयान सत्याच्या दिशेने प्रवास करत होता, जी त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठी परीक्षा होती. आणि आज अशाच एका थरारक घटनेवर आधारित आजची ही भयकथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल, तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. रात्रीचे अकरा वाजले होते. पुण्यातील क्लायंट मीटिंग संपवून समीर आपली नवीन कोरी करकरीत ब्लॅक एस यू व्ही घेऊन मुंबईकडे निघाला होता. तो तिशीच्या आसपासचा एक यशस्वी सॉफ्टवेअर इंजिनियर होता. तंत्रज्ञान आणि तर्कावर त्याचा अढळ विश्वास होता. भूत, प्रेत, अंधश्रद्धा या गोष्टी त्याच्या डिक्शनरीमध्ये नव्हत्या. जे दिसतं तेच खरं, बाकी सब झूट, हे त्याचं ब्रीदवाक्य होतं. उद्या सकाळी मुंबईत त्याला एका मोठ्या आंतरराष्ट्रीय क्लायंटसोबत महत्त्वाचं प्रेझेंटेशन द्यायचं होतं. त्यामुळे वेळेवर पोचून थोडी झोप काढणं त्याच्यासाठी महत्त्वाचं होतं. पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर त्याची गाडी वाऱ्याच्या वेगाने धावत होती. शहरातील दिव्यांचा झगमगाट मागे पडून आता दोन्ही बाजूंनी घनदाट काळोख आणि अधूनमधून दिसणारी झाडी जाणवत होती. गाडीतील म्युझिक सिस्टीमवर त्याचे आवडते इंग्रजी पॉप सॉन्ग वाजत होते. पण समीरचं मन पूर्णपणे शांत नव्हतं. त्याला काहीतरी अस्वस्थ करत होतं. हे त्याच्या कामाचं टेन्शन होतं की अजून काही, हे त्याला कळत नव्हतं. गाडी खोपोलीजवळ पोचू लागली तसं वातावरणात थोडा बदल जाणवला. आकाश निळं असलं तरी एक अनामिक शांतता पसरली होती. जणू काही निसर्गही श्वास रोखून काहीतरी पाहतोय. एक्सप्रेसवेवर इतर गाड्यांची वर्दळ कमी झाली होती. समीरने गेल्याच आठवड्यात मित्रांसोबत गप्पा मारताना ऐकलेली एक गोष्ट आठवली. त्याचा मित्र अमित, जो ट्रक ड्रायव्हिंग करतो, त्याने खोपोली एक्सप्रेसबद्दल एक भयानक किस्सा सांगितला होता. अरे समीर, खोपोलीचा तो रस्ता काही साधासुधा नाही. रात्रीच्या वेळी तिथून एक पांढऱ्या साडीतील बाई लिफ्ट मागते म्हणे.
जो कोणी थांबला नाही ना, ती गाडीच्या वेगाने धावते आणि आत डोकावते. काही जणांनी तर ती मागच्या सीटवर येऊन बसल्याचंही सांगितलंय. समीर तेव्हा हसला होता. अमित, रात्री अपरात्री दारू पिऊन गाडी चालवाल तर असेच भास होतील ना? अमितने गंभीर चेहरा करून सांगितलं होतं. अरे नाही रे, मी शपथ घेऊन सांगतो, मी शुद्धीत होतो. समीरने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं होतं, पण आज एकट्याने गाडी चालवताना ते शब्द त्याच्या मनात घोळत होते. फक्त एक लोककथा, अजून काही नाही, त्याने स्वतःला बजावलं. रस्त्यावर अपघात होतात कारण लोक निष्काळजीपणे गाडी चालवतात, भूतांमुळे नाही. हलकासा पाऊस सुरू झाला. आधी रिमझिम, मग थोडा जोरदार. त्यामुळे व्हिजिबिलिटी आणखी कमी झाली. समीरने वायफरचा वेग वाढवला आणि हेडलाईट्स पूर्ण क्षमतेने चालू केले. गाडी खोपोलीच्या घाटातून खाली उतरत होती. वळणावळणाचा तो रस्ता, दुतर्फा असलेली उंच झाडं आणि पावसाच्या थेंबांनी धूसर झालेली काच एक अनामिक भीतीचं वातावरण निर्माण करत होती. पुढच्याच क्षणी एका तीव्र वळणावर, जिथे स्ट्रीट लाईट अजिबात नव्हते, समीरला रस्त्याच्या अगदी कडेला एक आकृती दिसली. पांढऱ्या रंगाच्या साडीतली एक बाई होती. ती पावसात उभी होती आणि हात दाखवून लिफ्ट मागत होती. समीरने क्षणभर विचार केला, एवढ्या रात्री या निर्जन रस्त्यावर एकटी बाई, नक्कीच काहीतरी गडबड असेल. त्याच्या डोक्यात लगेच पोलिसांच्या सुरक्षिततेच्या सूचना फिरल्या. पण त्याच वेळी एक माणुसकीची भावनाही मनात आली. एखादी संकटात असेल बिचारी, मदतीची गरज असेल. त्याने गाडीचा वेग कमी केला आणि हळूच तिच्याजवळ थांबवली. कुठे जायचंय? त्याने खिडकीची काच थोडी खाली करून विचारलं. ती बाई हळूच गाडीजवळ सरकली. तिच्या चेहऱ्यावर पावसाचे थेंब होते, पण तिच्या डोळ्यात एक खोल, वेदनादायी भाव होते. तिचा चेहरा अंधारात पूर्णपणे दिसत नव्हता, पण तिचे डोळे मात्र चमचमत होते. तिचे केस ओले होऊन चेहऱ्यावर चिकटले होते. मुंबईपर्यंत थोडं पुढे सोडून द्याल का? तिचा आवाज अत्यंत दबका, शांत आणि थरथरणारा होता. जणू काही ती खूप थकली होती किंवा खूप दुःखात होती. त्यात एक अनामिक ओढ होती, जणू काही ती वर्षानुवर्ष कोणाची तरी वाट पाहत होती. समीरने तिला मागच्या सीटवर बसण्यास सांगितलं. त्याने मध्यभागीचा दरवाजा उघडला. ती हळूच आत सरकली आणि शांतपणे बसली. तिने कोणतीही गडबड केली नाही, पण तिच्या हालचालीत एक प्रकारचा जडपणा होता. समीरने सीट बेल्ट लावून घ्या असं म्हटल्यावर तिने फक्त मान डोलावली. त्याने गाडी पुन्हा सुरू केली आणि एक्सप्रेसवेवर वेग पकडला. गाडी पुन्हा वेगात धावू लागली, पण समीरला आता गाडीतील वातावरण बदलल्यासारखं वाटलं. त्याला अचानक अंगावर एक थंड लहर जाणवली, जणू काही एसीचा जोर वाढवला आहे. पण एसी बंद होता. गाडीत एक मंद पण वेगळाच वास पसरला होता, जणू काही जुन्या ओलसर फुलांचा किंवा मातीचा वास. समीरने डोळे मिटून वास घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याला तो वास नेमका कशाचा आहे हे कळलं नाही. त्याने आरशातून मागच्या सीटवर पाहिलं. ती बाई शांतपणे बसली होती. तिचे हात मांडीवर ठेवलेले होते. ती पूर्णपणे स्थिर होती. कसलीही हालचाल नाही. तिचा चेहरा अजूनही अंधुक दिसत होता, जणू काही आरशात तिच्या चेहऱ्यावरील प्रकाश सतत कमी जास्त होत होता. काय काम होतं एवढ्या रात्री? तुम्ही एकट्याच कशा? समीरने विषय काढायचा प्रयत्न केला. त्याला वाटलं, बोलल्याने कदाचित त्याला थोडं बरं वाटेल आणि तिचा स्वभाव कळेल. तिने पुन्हा अत्यंत शांत आवाजात उत्तर दिलं, घरी निघाले होते. तिच्या आवाजात अजूनही तीच वेदना होती, पण आता त्यात एक हलकासा, अविश्वसनीय आनंदाचा सूर मिसळला होता, जणू तिला खूप दिवसांनी काहीतरी मिळालं आहे. समीरला थोडं विचित्र वाटलं. ती बाई फक्त एक किंवा दोन शब्दात उत्तर देत होती. तिच्या डोळ्यात कसलेही भाव नव्हते. ती डोळे क्वचितच मिचकावत होती आणि तिची नजर एकाच बिंदूवर स्थिर होती. त्याला तिच्या बोलण्यातील विसंगती जाणवली. तिचा आवाज कधीकधी खूप जवळून, त्याच्या कानाजवळून ऐकू येत होता, जणू ती त्याच्या खांद्यावर वाकून बोलत आहे. पण प्रत्यक्षात ती मागच्या सीटवर होती. थकल्यामुळे असेल, त्याने स्वतःला समजावलं, किंवा भीतीमुळे. त्याने पुन्हा दुर्लक्ष केलं. गाडीचा वेग वाढत होता. आता एक्सप्रेसवेवर इतर गाड्यांची वर्दळ जवळजवळ संपली होती. रस्त्यावर फक्त ब्लॅक पर्ल आणि तिचा गूढ सहप्रवासी. पावसाचा जोर अजून वाढला होता. समीरने वायपर्स पूर्ण वेगाने लावले होते, तरीही त्याला रस्ता नीट दिसत नव्हता. गाडीतील वातावरण अधिकच जड होत चालले होते. अचानक समीरला आरशात काहीतरी विचित्र दिसलं. त्या बाईचे केस हवेत फडफडत होते, जणू काही जोरदार वाऱ्याने उडत आहेत. पण गाडीच्या सर्व खिडक्या बंद होत्या. समीरने क्षणभर स्वतःवर अविश्वास ठेवला. त्याने डोळे चोळले आणि पुन्हा आरशात पाहिलं. होय, तिच्या चेहऱ्यावरचे ओले केस तिच्या गालावरून बाजूला सरकले होते आणि हवेत तरंगत होते. त्याला एक भयान थंडी भरली.
तो काही प्रतिक्रिया देण्याआधीच गाडीतील रेडिओमध्ये आपोआप बदल झाले. समीरने लावलेली गाणी अचानक बंद पडली आणि त्या जागी कर्कश असा हॅम आवाज येऊ लागला, जणू काही एखादा जुना रेडिओ स्टेशन पकडण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर त्या आवाजातून अस्पष्ट फुसफुस ऐकू येऊ लागली, जणू कोणीतरी खूप हळू बोलत आहे, पण शब्द स्पष्ट नव्हते. समीरने घाबरून रेडिओ बंद केला, पण तो फुसफुसण्याचा आवाज त्याच्या मनात अजूनही घुमत होता. पुढच्याच क्षणी गाडीच्या डॅशबोर्डवरील लाईट्स आपोआप चालू बंद होऊ लागले, जणू काही गाडीला काहीतरी विद्युत बिघाड झाला होता. समीरने पॅनिकमध्ये ब्रेक मारला, पण गाडीचा वेग कमी झाला नाही. त्याला स्वतःवर नियंत्रण ठेवणे कठीण होत होते. काय होतंय हे? त्याच्या मनात हजारो प्रश्न एकाच वेळी उभे राहिले. गाडी बिघडली आहे की मला भास होत आहेत? त्याने पुन्हा आरशात पाहिलं आणि यावेळी त्याला मोठा धक्का बसला. त्या बाईचा चेहरा आता पूर्णपणे स्पष्ट दिसत होता. तिचा चेहरा पांढरा फटक पडला होता आणि तिचे ओठ किंचित उघडले होते, जणू काही ती काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत आहे. पण तिच्या डोळ्यात एक भयानक, अमानवी चमक होती. ते डोळे पूर्णपणे लालबुंद झाले होते, जणू काही त्यात रक्त जमा झालं होतं आणि तिच्या चेहऱ्यावर एक क्रूर, असामान्य हसू उमटलं होतं, जे तिच्या डोळ्यातील वेदनांशी पूर्णपणे विसंगत होतं. समीरच्या अंगावर सरकन काटा आला. हे नक्कीच काहीतरी अमानवी होतं. त्याने घाबरून गाडीचा वेग वाढवला. त्याला फक्त तिथून पळून जायचं होतं. त्याला वाटलं की हे त्याच्या थकव्यामुळे, झोपेमुळे किंवा कदाचित ताणामुळे होणारा भास असावा. पण तो भास इतका खरा आणि भयानक होता की त्याला विश्वास ठेवावाच लागला. तो वेगाने गाडी चालवत होता, पण त्याला पुढच्याच क्षणी मागच्या सीटवर एक हवा आणि प्रकाशाचा झोत दिसला. त्याने पुन्हा आरशात पाहिलं तर मागची सीट पूर्णपणे रिकामी होती. ती बाई गायब झाली होती. समीरने पॅनिकमध्ये ब्रेक दाबला. गाडी किंचाळत थांबली. त्याला वाटलं, ती कधी उतरली? मी तिला पाहिलं नाही. हे नक्कीच माझ्या मनाचा खेळ आहे. त्याने खाली उतरून पाहिलं. पावसात भिजलेला रस्ता, दूरवर काहीच दिसत नाही, फक्त झाडीचा काळोख. कोणीही नव्हतं. त्याला क्षणभर बरं वाटलं. कदाचित तिला जिथे जायचं होतं तिथे उतरली असेल आणि मी पाहिलं नसेल. त्याने गाडी सुरू केली आणि पुन्हा पुढे निघाला. आता सगळं ठीक होईल, त्याने स्वतःला समजावलं. पण गाडी सुरू करताच त्याला एक भयानक किंचाळण्याचा आवाज ऐकू आला.
त्याच्याच कानाजवळ. आणि पुढच्याच क्षणी त्याला आरशात दिसलं, ती बाई गाडीच्या खिडकीवर बाहेरच्या बाजूने त्याच्या शेजारी धावत आहे. तिचे ओले मोकळे केस वाऱ्याने उडत होते आणि ती त्याच्याकडे बघून क्रूर हसत होती. तिचे डोळे अजूनही लालबुंद होते. तिचा वेग गाडीच्या वेगाशी स्पर्धा करत होता, जणू काही ती गाडीच्या वेगाने धावत होती. समीरने किंचाळत स्टेअरिंग व्हील घट्ट पकडले. त्याला वाटलं की तो वेडा होत आहे. त्याला खूप भीती वाटली, पण सोबतच एक राग आणि गोंधळ जाणवत होता. तो वेग वाढवू लागला, तिला मागे सोडण्याचा प्रयत्न करत होता, पण ती तितक्याच वेगाने धावत राहिली, त्याच्या खिडकीजवळच. "सोड मला," समीर ओरडला, पण तिचा आवाज त्याच्या कानावर आदळत होता. "तू माझा आहेस, आता तू माझ्यासोबत येशील." तिचा आवाज आता शांत नसून एक प्रकारची भयानक वेदना आणि राग त्यात होता. तो आवाज त्याला आतून पोखरत होता. गाडी पूर्णपणे अनियंत्रित झाली होती. समीरने स्टेअरिंग घट्ट पकडले होते, पण ते त्याच्या नियंत्रणात नव्हते. गाडी कधी डावीकडे, कधी उजवीकडे, कधी डिव्हायडरच्या दिशेने जात होती. त्याला प्रत्येक वळणावर ती बाई खिडकीजवळ डोळे फाडून लालसर चेहऱ्याने आणि क्रूर हसण्याने पाहत होती. तिच्या अस्तित्वाने गाडीचे संतुलन बिघडले होते. त्याला वाटले की गाडीला कोणीतरी अदृश्य शक्ती बाहेरून ओढत आहे. तिचा आवाज समीरच्या डोक्यात घुमत होता. आता तू पण माझ्यासोबत येशील. एका विशिष्ट वळणावर, जिथे रस्त्याच्या कडेला एक जुने लिंबाचे झाड होते आणि त्याच्या बाजूला एक मोठा खडक होता, तिथे गाडी वेगाने सरकली. याच ठिकाणी काही वर्षांपूर्वी अनेक मोठे अपघात झाले होते, अशी चर्चा होती. समीरने अखेरचा प्रयत्न करून गाडी सावरण्याचा प्रयत्न केला, पण गाडीचा वेग इतका जास्त होता की त्याला ते शक्य झाले नाही. गाडीने अचानक एक तीव्र वळण घेतले आणि ती एका मोठ्या खडकाकडे सरकली. समीरने डोळे मिटले. त्याला आपला अंत जवळ आल्याचे जाणवले. गाडीचा वेग इतका होता की तो आदळल्यास वाचणे शक्य नव्हते. पण त्याच क्षणी ज्या बाईने त्याला आत्तापर्यंत घाबरवले होते, तिने अचानक गाडीच्या खिडकीतून आत एक हात घातला. तिचा तोच थंडगार हात समीरच्या खांद्यावर पडला आणि तिने त्याला दूर ढकलले.
तू नको, असा एक अस्पष्ट पण तीव्र आवाज त्याच्या डोक्यात घुमला. तिच्या शक्तीने समीर स्टिअरिंगवरून बाजूला फेकला गेला, पण त्याच क्षणी गाडी खडकाला न धडकता फक्त घासून पुढे गेली. गाडी वेडीवाकडी होत रस्त्याच्या कडेला एका खड्ड्यात जाऊन अडकली. मोठा आवाज झाला, धुराळा उडाला, पण गाडीचा चक्काचूर झाला नाही. ती फक्त अडकली. समीर बेशुद्ध पडला. दुसऱ्या दिवशी सकाळी एका दूधवाल्याने रस्त्याच्या कडेला अपघातग्रस्त गाडी पाहिली आणि पोलिसांना कळवले. पोलीस आणि बचाव पथक लगेच घटनास्थळी पोचले. समीरला गाडीतून बाहेर काढण्यात आले. त्याला अनेक फ्रॅक्चर झाले होते, पण तो जिवंत होता. पोलिसांनी अपघाताची नोंद चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे अपघाताशी केली. समीरला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तो काही दिवसांनी शुद्धीवर आला, पण त्याला अपघाताचा नेमका क्षण आठवत नव्हता. त्याला फक्त ती पांढऱ्या साडीतील बाई आणि तिच्या भयानक घटना आठवत होत्या, पण तो कोणाला सांगू शकत नव्हता. त्याला वाटलं लोक त्याला वेडा ठरवतील. काही दिवसांनी त्याचा मित्र अमित त्याला भेटायला आला. अमितने समीरला पाहिलं आणि म्हणाला, अरे देवा, तू वाचलास, हेच नशीब. त्या खोपोलीच्या रस्त्याने कितीतरी लोकांचा जीव घेतला आहे. समीरने अमितला धीर करून विचारलं, अमित, ती पांढऱ्या साडीतील बाई, ती खरी आहे का? अमित क्षणभर स्तब्ध झाला. तू पण पाहिलंस का? मग अमितने समीरला एक जुना पण थरारक किस्सा सांगितला. साधारण सात वर्षापूर्वी याच खोपोलीच्या घाटात, जिथे समीरचा अपघात झाला, तिथेच एका तरुण मुलीचा अपघात झाला होता. तिचं नाव होतं सारिका. ती तिच्या वाढदिवसाला आपल्या घरी जात होती. रात्रीचा पाऊस होता. तिच्या स्कूटरचा ताबा सुटला आणि ती एका खडकाला धडकली. ती गंभीर जखमी झाली. रक्तस्राव होत होता. तिने मदतीसाठी खूप ओरडलं. अनेक गाड्या तिथून गेल्या. काहींनी तर तिला पाहिलं, पण कोणीही थांबले नाही. एका पाठोपाठ गाड्या निघून गेल्या, पण मदतीचा हात पुढे आला नाही. सारिका तिथेच रक्ताच्या थारोळ्यात मदतीची वाट पाहत तडफडून मरण पावली. तिला वेळेवर मदत मिळाली असती तर तिचा जीव वाचला असता, पण दुर्दैवाने कोणीही तिला वाचवायला आलं नाही. त्या दिवसापासून लोक सांगतात की सारिकाचा आत्मा तिथेच अडकला आहे. अमित म्हणाला, तिला मुक्ती मिळाली नाही कारण तिला वेळेवर मदत मिळाली नाही. ती आजही रात्रीच्या वेळी त्या रस्त्यावर लिफ्ट मागते, तिच्यासोबत घडलेल्या अन्यायाची साक्ष देण्यासाठी आणि कदाचित कोणाला तरी तिची आठवण करून देण्यासाठी की माणुसकी अजूनही जिवंत आहे की नाही.
समीरच्या अंगावर काटा आला. त्याला आता सगळं स्पष्ट झालं होतं. ती बाई सारिका, तिला मदत न मिळाल्यामुळे तिचा आत्मा तिथेच अडकला होता. तिने त्याला वाचवले होते, कारण तिला त्याच्याकडून सूड नको होता, तर फक्त तिच्यावर झालेल्या अन्यायाची जाणीव करून द्यायची होती. समीर पूर्णपणे बदलला होता. त्याला त्या अपघातातून वाचल्याचा आनंद नव्हता, तर सारिकाच्या वेदनेने तो आतून हलला होता. त्याने त्या रस्त्यावरून पुन्हा कधीही प्रवास केला नाही. त्याला आता त्या बाईबद्दल भीती वाटत नव्हती, तर एक प्रकारची सहानुभूती वाटत होती. आजही खोपोलीचा तो रस्ता गूढ आणि भयावह आहे. आजही रात्रीच्या वेळी काही चालकांना तिथे पांढऱ्या साडीतील बाई दिसल्याचे अनुभव येतात. काही जणांना तिच्या किंचाळण्याचा आवाज ऐकू येतो, तर काहींना ती गाडीच्या खिडकीतून डोकावताना दिसते. सारिकाचा आत्मा आजही तिथेच अडकलेला आहे, फक्त एकाच आशेने की कधीतरी कोणीतरी तिला मदत करेल किंवा तिच्यावरील अन्यायाची जाणीव करून घेईल आणि तिला अखेर मुक्ती मिळेल. हे रहस्य आजही कायम आहे. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.